आयुष्यामध्ये सुखदुःख, शेती परवडते का नाही? आज शेतीला भेट देत असताना अनिल शेळके, शेळकेवाडी शेतकऱ्यांची भेट झाली. आयुष्यामध्ये सुखदुःख शेतकऱ्याचं कसं असतं हे समजून घ्यावं शेतकऱ्याकडं, त्यासाठी मुलाखत अनिलची.
हे 02 5.
जर आता किती गुंठ्यासाठी?
हे 15 गुंठ.
15. किती ऊस लागतोय?
ऊस लागणार 35-36 मणी.
36 मुळे लागणार. तुमचं नाव नाव काय तुमचं?
मारुती शेळके, कमाडी सांगू.
शेतीच करताय?
शेती.
काय परवडतंय का ऊसात?
ऊसात तसं परवडत नाही, पण आपण वाडवडिलांनी मिळवून ठेवलेलं आहे. ते शेती खतायचं काम करायचं.
म्हणजे वडिलांची शेती आहे म्हणून करताय?
ते करायचं आहे.
म्हणजे काय परवडत नाही?
परवडत नाही तसं. कुठला तरी बिझनेस धंदा काहीतरी केलेला चांगला.
म्हणजे शेतीपेक्षा धंदा केलेला बरं.
काहीतरी उद्योगधंदा करायला पाहिजे. हे वाडवडिलांनी मिळवून ठेवलेलं आहे ते.
म्हणजे आहे म्हणून करायची.
आई म्हणून हेच पाडायचं नाही रा.
म्हणजे परवडत नाही. ऊसाची धांदल चालू आहे बघा. आता शेतामध्ये ऊस तोडायला चालू आहेत. लावण केली जाते आता सध्या या पद्धतीनं. ऊस तोडून असं ट्रॉलीमध्ये भरलं जातं. काय वाटतं शेतीबद्दल? युट्यूबला जाणं, युट्यूबला. चला चला, बघा हे कष्ट किती आहे, कष्ट. हे शेतकऱ्यांचं कष्ट बघा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत राब राब राबायचं शेतामध्ये. आता या तणकाटामध्ये कुठं जनावर असले तर शेतकऱ्यांच्या पायाला वेला डसली तर त्याला जबाबदार कोण? फार मोठा प्रश्न निर्माण होतो. त्यांना इन्शुरन्स नाही, काही नाही, पिकाचा इन्शुरन्स नाही. आयुष्य हे शेतकऱ्याचं कष्टदायक असूनसुद्धा पाहिजे तसं शेतीला ऊस दर, ऊसाला दर मिळत नाही, तरीसुद्धा हे जगणं चालूच आहे. संघर्ष हा चालूच आहे जीवनातला. तरीसुद्धा आयुष्यामध्ये शेतकऱ्याला कष्टाशिवाय पर्याय नाही, पण शेतकऱ्यानं कष्ट सोडलेलं नाही. धरती माता म्हणून आपलं आयुष्य हे जगतच आलेले आहेत. हे कष्टाचं जीवन हे बघा, आता मुळे उचलून न्यायचे.
शेतीबद्दल काय वाटतंय तुम्हाला? काय दर मिळाला पाहिजे, काय मिळावे?
दर मिळालाच पाहिजे हो. आता हे आम्ही बघायचं संकटात उभा राहून हे करायचं म्हटल्यावर दर
आता समजा काय जनावर वगैरे फिरतात वगैरे, साप फिरतात, त्याबद्दल भीती वाटत नाही तुम्हाला?
भीती वाटत आहे, मग आता काय करायचं? पोट ह्याच्यासाठी करायलाच पाहिजे.
KP पाटलांनी 3250 दर दिला.
KP Patil म्हणजे तुमचे बिद्री कारखान्याचे चेअरमन.
हा, चेअरमन.
तिने 3250 दिला होता.
हा, 2015ला.
2015 साली.
15-16.
हां.
आणि आज 25वा साल चालू आहे, तोच दर आहे.
म्हणजे 2016चं 25 गेले, जवळ 10 ते 11 वर्षे दर हा तोच चालू आहे.
तोच दर चालू आहे. त्याच्या आत येतोय पण वर जात नाही.
मग याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता दर 6000च्या आसपास पाहिजे उसाला.
कमीत कमी.
कमीत कमी.
तर शेतकऱ्याला परवडेल.
तर शेतकरी जगल बी आणि तरल बी.
आणि म्हणजे हे शेती करण्यात असं काय
पोरं पळून जायला तो MIDC ला.
MIDC ला जायला लागले लोक.
यात काय परवडणार? म्हणजे पोटच भरणं तर काय करणार?
होय.
साधारण हे किती गुंठ्यामध्ये ऊस तोडा लागलाय?
मी आता 36 गुंठ्यात ऊस तोडा लागलो.
किती आहे शेती तुमची?
36 गुंठा इथं, एकूण क्षेत्र माझं 9 एकर आहे.
बरं, मग आता साधारण बाबा वार्षिक जे ऊस तुमचा जातोय त्यामध्ये येणार आणि देणार आणि कामगार खर्च, तुमचा खर्च.
ह्यामध्ये का नाही आपण हे तिथंच करायचं आणि परत ह्यातच घालायचं.
हे आताच घालायचं.
होय.
शिल्लक काय नाही?
शिल्लक हातात काही गावत नाही. आता ह्या क्षेत्राला मी तीन वेळा औषध मारली तणनाशक.
बर.
तरी सुद्धा तण आहे ह्यात, साप किरडू सगळं.
हां, म्हणजे रिस्क आहे, जीवाला रिस्क आहे.
संध्याकाळचं पाणी पाजायचं.
रातभर पाणी पाजायचं.
पाणी पाजत बसायचं याला.
लाईट वगैरे काय देत नाही दिवसाची?
नाही नाही नाही, दिवसाची लाईट 3 दिवस.
तुमची काय मागणी सरकारकडे आहे का, दिवसाची लाईट मिळावी शेतीसाठी?
हो, सरकारनं ते एवढं शेतकऱ्यासाठी करावं की दिवसाची लाईट चालू करावी, रात्री नसावी.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही काय शेतीच करताय काय?
हो, शेती करतो.
काय नाव काय तुमचं?
माझं नाव राजेंद्र इंद्र.
कुठलं गाव?
शेळकेवाडी.
शेळकेवाडी कुठं आली?
ही आता
करवीर तालुका.
करवीर तालुका, कोल्हापूर.
कोल्हापूर.
कोल्हापूर एक 10 किलोमीटर आहे का?
हा.
काय करताय तुम्ही? शेतीच करताय? कधीपासून करताय?
ते 10-15 वर्ष, 20 वर्ष झाले.
20 वर्ष म्हणजे काय वडील पंजाबीचा शेतीतच?
होय.
मग काय शेतीबद्दल काय तुमचं मत काय, परवडतंय का?
शेतीबद्दल काय परवडत नाही, नाही.
तर सगळं अंगलट आहे, नांगरट वगैरे सगळं अंगावर येते.
अंग्रेजी आहे सगळं.
काय सरकारकडे काय मागणी आहे तुमची? शेतीला दर पाहिजे आहे का नको?
शेतीला दर पाहिजे की.
शेतीला पाहिजे आहे का उसाला पाहिजे आहे?
उसाला.
का शेताला पाहिजे आहे?
उसाला.
चला, वैरणाचा बारा निघालेत, घरी निघालेत बघा शेतकरी.
दोन बारा केले.
हे कर. वत किती? वत किती?